चला तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अंड्याची बिर्याणी, अंडा बिर्याणी. त्यासाठी मी अंडे उकडून घेतले. इथे कांदा टोमॅटो चिरून घेतले, कुकरमध्ये करत आहे. इथे तेलात मी तेज पत्ता, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, त्यानंतर आले लसणाची पेस्ट घेतली. व्यवस्थित भाजून घ्यायचे. हळद घेतली इथे मी, कोथिंबीर चिरून टाकली. खूप छान होते अंडा बिर्याणी पण, एकदा ट्राय करा तुम्ही पण. धना पावडर घेतले एक चमचा एवढा, लाल तिखट घेतले, व्यवस्थित हलवायचे. आपला घरचा मसाला दोन चमचे घेतलेत मी, तुम्ही स्किप करू शकता. इथे घर घरी वाटलेलं गरम मसाला, खडे मसाले आहेत ते गरम मसाला घेतले मी इथे. त्यानंतर दही घेतले, व्यवस्थित हलवायचे, जेणे की ते एकाच जागी बसू नये त्यासाठी व्यवस्थित हलवून एकत्र करायचे त्याला. आता आपण इथे आपण उकडून घेतलेले अंडे आहेत ते ॲड करायचे आहेत. आता जास्त हलवायचं नाही कारण मग अंडे तुटतात. इथे मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतले दोन पाण्यात. आता आपण तिथं तांदूळ ॲड केले, वरून कोथिंबीर ॲड केले मी. पाणी मी गरम घेतले भाताला, थंड पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला. चार वाटीला मी चार तांबे पाणी घेतलेत. मीठ घेतले इथं दोन ते तीन चमचे एवढे, कारण आधी पण मी घातले थोडं त्यामुळे तीन घेतले. चला आता कुकरचं ढाकण लावायचं आहे. तोपर्यंत इथं आपण कोशिंबीरची तयारी करायची. इकडे आपली बिर्याणी पण होते आणि इथं कोशिंबीर रेडी करायची. त्यासाठी इथे मी कांदा चिरून घेतला आहे बारीक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घ्यायची आपल्याला.
इथं काकडी पण घेऊ शकता तुम्ही, मी घेतली नाही पण काकडीने पण खूप भारी टेस्ट येते. आणि फुटाण्याची पावडरही ॲड करायची थोडीशी. आणि कांदा एकदम बारीक चिरायचा आहे. चॉपर असला ना मग तर खूपच छान, पण हाता माझा चॉपर खराब झाला आहे त्यामुळे मी पण जेवढा होता होईल तेवढं बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. इथे मी छोटं पातेलं घेतलं, त्यामध्ये आपलं कट केलेला कांदा टोमॅटो घेतला आहे, दही ॲड केलं इथे मी, मीठ घालायचं आहे आणि इथे फुटाण्याची पावडर ॲड करायची. फुटाण्याच्या पावडरने खूप छान टेस्ट येते कोशिंबीरला. हे पहा, आपली बिर्याणी तयार आहे, अंडा बिर्याणी एकच नंबर. हळूहळू काढाय काढायचं आहे, कारण कसं एकदम असं चमचा घुसवला ना अंडा आपले तुकडे तुकडे होतात, त्यामुळे आपल्याला एका साईडनं जिथं अंडा आहे त्याआधी आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि मग भात आपल्याला वर खाली करायचा आहे. चला तर रेडी आहे आपला अंडा बिर्याणी खायसाठी. चला तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनवरती क्लिक करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर कमेंटमध्ये सांगा मला कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी. तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज रोज घेऊन येत जाईन मी.